Rahaupdatenews.
चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या नेतृत्वाखाली शहरात स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली जात असून आरोग्य विभाग यामध्ये सक्रिय सहभाग घेतोय. महाराष्ट्रातील विविध वार्डांमध्ये नियमित सफाई, कचरा व्यवस्थापन, ड्रेनेज लाईन स्वच्छता आणि डास निर्मूलन यावर विशेष भर दिला जातोय. मुख्याधिकारी जोशी यांनी नुकतेच शहराच्या विविध भागांना भेटी देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी सफाई कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या सुविधा व साधनांची उपलब्धता देण्याचे निर्देश दिले असून निष्काळजीपणा करणाऱ्यांवर कारवाईचे संकेतही दिले असल्याचे समजतंय. सफाई मोहिमेमुळे शहरातील अनेक ठिकाणी पडलेली घाण, ओसंडून वाहणारे नाले तसेच सार्वजनिक ठिकाणी पडलेला कचरा त्वरित हटवण्यात येत आहे. नागरिकांमध्ये देखील या मोहिमेमुळे सकारात्मक प्रतिक्रिया उमटल्या असून शहर स्वच्छ दिसतंय हे आमच्यासाठी नवीन अनुभूती आहे असं अनेकांनी नमूद केल्याचं सांगितलं जात आहे. आरोग्य विभागातर्फे साथीचे रोग रोख रोग रोखण्यासाठी फॉगिंग मशीनद्वारे औषध फवारणी, जनजागृती मोहीम आणि टँक स्वच्छतेचे नियोजन सुरू आहे. याशिवाय स्वच्छ पर्य स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस लक्षात घेता नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी सोशल मीडियावरही मोहिमेचं प्रबोधन सुरू करण्यात येणार असल्याचं समजतंय. मुख्याधिकारी जोशी यांच्या कार्यशैलीचं व शहराला दिलेल्या प्राथमिकतेचं नागरिकांकडून स्वागत होत असून ही मोहीम केवळ एक उपक्रम न राहता सातत्यपूर्ण कृतीतून शहराचा चेहरा बदलेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.